सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामा.
Ganapati Bappa Morya. बुद्धी आणि समृद्धीची देवता मानल्या जाणाऱ्या गणपती बाप्पाची पूजा ही वैदिक काळापासून केली जाते. मग ती धार्मिक कार्याची सुरुवात असो, वैयक्तिक कार्याची असो किंवा धार्मिक कार्याची सुरुवात असो, ही गणेशाच्या पूजनाने. चला तर मग आज आपण पाहूयात मानाचे पाच गणपती. चला. पाच मानाचे गणपती, असे गणपती असे बाप्पा ज्यांना इतर गणेश मूर्ती, गणेश मंडळ यांच्यामध्ये सर्वात जास्त उच्च स्थान आहे. त्यांचा मान सर्वात मोठा आहे. त्याला कारणही तसेच आहे. त्यांना प्राचीन इतिहास लाभला आहे. त्यांचा संदर्भ अनेक शतकापूर्वी आढळतो. गणेश मंडळाची प्रथा यांच्यापासूनच सुरू झाली. संपूर्ण वर्षामध्ये फक्त भाद्रपद शुक्ल चार रोजी आपल्याला दर्शन द्यायला येतात. दहा दिवस आपल्यामध्ये राहून भाद्रपद शुक्ल चौदाला विसर्जित होतात. दरवर्षी गणेश उत्सवाच्या शेवटी गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते आणि सलग वर्षभरात त्यांची पुनर्स्थापना केली जाते. अर्थात हे दहा दिवस सोडले तर वर्षभरात कुठेही यांची प्रतिमा देखील आपल्या नजरेस पडत नाही. म्हणून यांचा मान खूप मोठा आहे आणि जोपर्यंत मानाचे गणपती विसर्जित होत नाही दुसऱ्या मंडळांना विसर्जन करण्याची अनुमती नाही. असे एकूण पाच गणपती पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. चला क्रमाक्रमाने त्यांच्याविषयी माहिती घेऊयात. मानाचा पहिला गणपती कसबा गणपती. मासाहेब जिजाबाई भोसले यांच्या घराजवळ राहणाऱ्या विनायक ठकार यांच्या घराजवळ गणपतीची मूर्ती सापडली. हे मंदिर शिवाजी महाराज आणि जिजाबाई भोसले यांनी सोळाशे एकोणचाळीस साली बांधले होते. दहाव्या दिवसाच्या शेवटी विसर्जन प्रक्रियेचे नेतृत्व श्री कसबा गणपती करतात. या मंडळातील मूर्तीचे विसर्जन झाल्यानंतर इतर मंडळे त्यांचे विसर्जन करू शकतात. पुण्याच्या आयुक्तांसह महापौर प्रार्थना देखील करतात. मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी. तांबडी जोगेश्वरी हे दुर्गादेवीचे मंदिर आहे, जिला पुणे शहराची ग्रामदेवी म्हणजेच संरक्षक देवता म्हणून ओळखले जाते. येथील वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पंधराव्या शतकात बांधले गेले असले तरी दुर्गादेवीची मूर्ती अजूनही शाबूत आहे. सन दोन हजारपर्यंत मंदिरातच गणेश मूर्तीची स्थापना करण्यात येत होती. दोन हजारपासून मंदिरासमोर वेगळा पंडाल लावून मूर्तीची स्थापना चांदीच्या घुमटात केली जाते.
मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम. अठराशे सत्याऐंशीमध्ये भिकू शिंदे आणि उस्ताद नलबन ह्या दोन हिंदू आणि मुस्लिम कुटुंबांनी प्रथम स्थापना केली. त्यामुळेच पुण्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक गुरुजी तालीम बनले. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वी या मंडळाची स्थापना झाली. अशा प्रकारे प्लॅटिनियम ज्युबली साजरी करणारे ते पहिले मंडळ बनले.
लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धिदाता विघ्न विनायक मोरया. गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मो.
मानाचा चौथा गणपती महागणपती तुळशीबाग गणपती याची स्थापना एकोणीसशे एकमध्ये झाली होती. एकोणीसशे पंच्याहत्तरपासून प्रथम ग्लास फायबर पुतळा स्थापन करण्याचा मान ह्या मंडळाला मिळालेला आहे. हा शहराच्या मध्यभागी आणि सर्वात गजबजलेल्या भागी आहे. पुतळा तेरा फूट उंच आहे आणि ऐंशी किलोपेक्षा जास्त वजनाचे दागिने यांना घालतात. कलाकार डी एस खटवकर अनेक वर्षापासून मूर्तीची सजावट करत आहेत. मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा गणपती. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये स्थापन झाल्यापासून केसरी ट्रस्टचा गणेशोत्सव कुमठेकर रोडपासून दूर असलेल्या विंचुरकर वाड्यात आयोजित केला जायचा, जे त्यावेळचे टिळकांचे वडिलोपार्जित घर होते. त्यानंतर एकोणीसशे पाचमध्ये ते गायकवाड वाड्यात स्थलांतरित करण्यात आले, जो सध्या केसरीवाडा म्हणून ओळखला जातो.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासमोर नक्कीच आणत जाईल. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.